मग ही तुतारीचे आवाज बाहेर येत आहे का? पहिल्या दिवसापासून आम्ही एवढी भूमिका स्पष्ट केलेली की मराठा समाजाच्या बद्दलचे विषय असतील, मराठा आरक्षणाचे विषय असतील, मराठा समाजाच्या हिताचे विषय असतील, तर आम्ही सगळेचे सगळे एकत्र आहोत. म्हणजे आत्तापर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणासाठी किंवा अन्य भूमिकेसाठी असंख्य लोकांनी आंदोलनं केली आहेत. मराठा क्रांती मोर्चा आहे, मराठा ठोक मोर्चा आहे, छत्रपती संभाजी राजेंनी असंख्य आंदोलनं आणि भूमिका घेतलेल्या आहेत आणि आता जरांगे पाटील करता घेत आहेत. म्हणजे काय, एक व्यक्ती म्हणजे मराठा समाज नाही, समजून घ्या. आणि आता जेव्हा आमच्या महायुती सरकारने दहा टक्केचा आरक्षण जाहीर केलेलं आहे आणि मग आता त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांची मागणी आली, तर त्याच्याबद्दल सरकार आज ना तर उद्या निर्णय घेईल ना. पण माझी भूमिका, माझं म्हणणं असं आहे की काही दिवसापासून त्यांचे जे जवळचे सहकारी जी माहिती देत आहेत की आता कालचे त्यांचे जे शिवबा संघटनेचे फार जवळचा सहकारी ज्यांनी कोपर्डी केसमध्ये पण त्यांच्याबरोबर होता, तर त्यांनी तर सांगितलेलं आहे की हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या फार अतिशय, म्हणजे राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गटाच्या लोकांच्या अतिशय जवळचे आहेत, स्थानिक आमदारांच्या अतिशय जवळचे आहेत, त्यांच्यावर त्यांच्या बैठका होतात. तर त्याबद्दल म्हणजे आता काय म्हणणं, राजकारण सोडून अगर जरांगे पाटलांनी भूमिका घेतली तर आम्ही सगळेजण त्यांच्या बरोबर, समाजाच्या बरोबर आहोत, एक लक्षात घ्या. पण आता हे सरकार घाबरलं, आम्ही सागरला येतो, सागरला येणं फार लांबची गोष्ट आहे, फार लांबची गोष्ट आहे. आम्ही काल पण सांगली, आमची भिंत तिथे लागलेली आहे, ती भिंत पार पाडणं ना हे फार स्वप्नातला गोष्ट आहे. आणि एक लक्षात घ्या, मराठा समाजाशी आमची लढाई नाही, मराठा समाजाचे आम्ही लोक आहोत. पण एक व्यक्ती अगर मराठा समाजाला वेठीस धरत असेल, मराठा समाजाची बदनामी करत असेल, तर त्यावर कधीही आमचा समाज खपवून घेणार नाही. त्यांच्या अवतीभोवती असलेले जे काही तरुण मुलं आहेत त्यांनाही सांगतो की उगाचच्या अंगावर केसेस घेऊ नका, उद्या केसेस काढण्यासाठी मग कोणी येत नाहीत. म्हणून हे सगळे जे आंदोलनं चालू आहेत, हे सगळी जी भूमिका आहे, जे शिव्या शाप देण्याची जे हिंमत क-, करतायत ना, हे कोणाच्या जोरावर जोरावर करतायत? आता सगळे त्यांचे जुने सहकारी बोलतायत की हे पवार साहेबांच्या अतिशय जवळचे आहेत. मग ही तुतारीचे आवाज बाहेर येत आहे का? तोंडातून तुतारी वाजवण्याचं काम होत आहे का? ह्या सगळ्याची भूमिका कधी ना कधीतरी स्पष्ट झाला पाहिजे. मराठा समाजाबरोबर आमचं महायुतीचं सरकार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.